मित्रांनो, गद्दार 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 हा शब्द तुम्ही गेल्या 2.5 वर्षात तुम्ही ऐकला असाल. उद्धव ठाकरे यांच्या सरकार गेल्यापासून फक्त तुम्हाला हा शब्द पडला असेल कानावरती, तो म्हणजे गद्दार. हा गद्दार कोण आहे त्याची ओळख झाली आहे, त्याचा आपण पर्दाफाश करणार आहे, त्याचा मुखवटा उतारणार आहोत. तो कोण आहे तो आपण शोधूया आणि त्याच्यावर चर्चा करूया, त्याची माहिती घेऊया. चला तर आपण नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, गेल्या 2.5 वर्षात तुम्ही हा गद्दार गद्दार शब्द अनेक वेळा ऐकलात. हा कोणाच्या मुखातून ऐकलात? उद्धव ठाकरे यांच्या मुखातून, त्यांच्या प्रवक्त्यांच्या मुखातून, त्यांच्या नेते मंडळींच्या, त्यांच्या समर्थकांच्या तोंडातून. हा गद्दार गद्दार हा शब्द तुम्ही बऱ्याच वेळा ऐकला. 50 खोके एकदम ओके, हे चोरलं ते चोरलं, चोर चोर, बऱ्याचशा गोष्टी हा सतत तुमच्या कानावर पडलेला आहे. पण हा गद्दार नेमका कोण आहे तो आता शोधणंही गरजेचं आहे. आणि या गद्दारावरती आता लेबलसुद्धा लागलेलं आहे. आणि लेबल कोणी लावलं आहे तर त्यांच्या समर्थकाने. ते पुढे मी सांगेन हळूहळू, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल त्यांचे समर्थक कोण आणि समर्थकाने तो लेबल कसा काय लावला गद्दार म्हणून. मित्रांनो, ह्या गद्दारीची सुरुवात कुठे झाली? 2019च्या निवडणुकीनंतर. त्यावेळी विधानसभेच्या निवडणुकीचे रिझल्ट लागले, निकाल आला आणि युतीला बहुमत मिळालं. आणि युतीला बहुमत मिळाल्यानंतर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेने ते राज्य स्थापन करायला हवं होतं, तसं न घडता शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीने आघाडी करून ते सरकार स्थापन केलं. म्हणजे कोणाच्या बाजूने कौल दिला होता जनतेने, नागरिकाने, मतदाराने? तर युतीच्या बाजूने दिला होता. देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री त्यांना बघायचं होतं, कारण पूर्ण त्या 5 वर्षात ते जे काय काम केलं मुख्यमंत्री पदावर बसून देवेंद्र फडणवीस यांनी, त्यांना मतदारांनी स्वीकारलं होतं. आणि त्या निवडणुकीच्या प्रचार दौऱ्यामध्ये, प्रचार सभेंमध्ये मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन याचं स्वागत केलं होतं मतदार राजाने. आणि भारतीय जनता पार्टीला 105च्या आसपास काय केले, त्यांचे उमेदवार निवडून आणले होते. म्हणजे इतर पक्षांपेक्षा सर्वात मोठा पक्ष म्हणून कोणाला निवडून आणलं होतं? भारतीय जनता पार्टीला. म्हणजे पहिली पसंती कोणाची होती तर भारतीय जनता पार्टीची. पहिली पसंती कोणाची होती तर देवेंद्र फडणवीस यांची. मित्रांनो लक्षात घ्या. आणि असं असून सुद्धा युतीमध्ये निवडणूक लढवून झाल्यानंतर त्यांना बहुमत मिळाल्यानंतर जर ही आघाडी बनली असेल तर ही आघाडी कोणाच्या पाठीत खंजीर खुपसून बनवली? तर जनतेच्या, त्या मतदारांच्या, ज्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला. आणि हा विश्वासघात कोणी केला मित्रांनो? तुम्हाला काय वाटते कोणी केला? खुद्द उद्धव ठाकरे यांनी. जे गद्दार गद्दार म्हणून गेली 2.5 वर्षे बोंबलतायत त्यांनी ही गद्दारी केली. आणि पहिली गद्दारी कोणाशी केली? तर मतदार राजाशी केली, नागरिकांशी केली, यांनी त्यांना युतीमध्ये निवडून आणलं. त्यांना ज्यांनी भारतीय जनता पार्टीला पहिली पसंत दिली, जास्तीत जास्त उमेदवार त्यांचे निवडून आणलेत, अशा पार्टीला चा विरोध करून ज्यांनी आघाडी केली, त्यांची साथ सोडून त्यांनी अनैतिकाशी चा हात धरला, अशा व्यक्तीने कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला? तर जनतेच्या, त्या नागरिकांच्या. दुसरा खंजीर कोणाच्या पाठीत खुपसला? तर आपल्या साथीदाराच्या, म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या, त्या देवेंद्र फडणवीस आपल्या मित्राच्या, त्या आपल्या साथीदाराच्या पाठीत खंजीर खुपसला. मित्रांनो लक्षात घ्या. नंतर कोणाच्या पाठीत खंजीर खुपसला? कारण त्यांचे नेते मंडळी म्हणत होते की आपल्याला ही अनैतिक आघाडी बनवायची नाही आहे, आपण युतीमध्ये निवडून आले आहेत, आपण युतीमध्येच राज्य स्थापन करूया, असं त्यांचे नेते मंडळी म्हणत होते. ते तरी आता असे म्हणतायत आणि ते मान्य केलं आपण. तर त्यांनी आपल्या नेत्या मंडळींच्या, म्हणजे जे काय उमेदवार निवडून आलेत, जे काय 5-50 जे उमेदवार त्यांचे निवडून आले शिवसेनेचे, उद्धव ठाकरे यांचे, त्या नेत्यांच्या सुद्धा पाठीत त्यांनी खंजीर खुपसला. लक्षात घ्या, पहिला खंजीर नागरिकांच्या, म्हणजे पहिली गद्दारी त्यांनी नागरिकांशी केली, त्या मतदारांशी केली. दुसरी गद्दारी देवेंद्र फडणवीस, भारतीय जनता पार्टी, आणि तिसरी गद्दारी त्यांनी आपल्याबरोबर जे निवडून आलेत, लोकांना सांगून युतीमध्ये निवडून आलेत, अशा नेत्यांच्या पाठीत सुद्धा खंजीर खुपसला. आणि ते नेते म्हणतायत की आपली ही अनैतिक आघाडी चालणार नाही म्हणून, आणि त्यांना नको होती. पण आपल्या महत्त्वाकांक्षासाठी, आपल्या लालची स्वभावासाठी, आपल्या लालच पूर्ण करण्यासाठी उद्धव ठाकरे यांनी या सर्वांची काय केली? गद्दारी केली. मित्रांनो लक्षात घ्या, गद्दार कोण आहे? तर उद्धव ठाकरे. परत त्यांनी आणखीन गद्दारी कोणाशी केली? तर आपल्या वडिलांशी. आता तुम्ही म्हणाल कशी काय केली? तर वडिलांना जी काय उपाधी मिळाली होती हिंदू हृदय सम्राट, आणि ती कोणी दिली होती? तर जनतेने दिली होती. महाराष्ट्रातील जनतेने, त्यांच्या शिवसैनिकांनी त्यांना ती उपाधी दिली होती. त्या उपाधीमधील तो शब्द काढला, वगळला आणि जनाब बाळासाहेब ठाकरे किंवा हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे अशी त्यांची उपाधी लावली गेली. जनाब.
म्हणजे कोणाशी गद्दारी केली तर आपल्या पित्याशी गद्दारी केली, त्यांच्या विचारधारेशी गद्दारी केली, पित्याच्या विचारधारेशी गद्दारी केली, शिवसेनेच्या त्या संघटनेच्या विचारधारेशी गद्दारी केली, त्या शिवसैनिकांच्या विश्वासाशी गद्दारी केली. कारण ते शिवसैनिक कोणासाठी लढले होते? युतीसाठी लढले होते. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणून त्या शिवसैनिकांच्या विश्वासाशी सुद्धा गद्दारी केली. तर किती गद्दारी केली बघा, छोटी मोठी गद्दारी नाही आहे. आणि ही गद्दारी कशासाठी? तर स्वतःचा मतलब साधण्यासाठी, स्वार्थ साधण्यासाठी. त्याला महत्त्वाकांक्षा म्हणत नाही, महत्त्वाकांक्षा असावी मित्रांनो, पण ती स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती पूर्ण करणारी असावी, स्वतःच्या कुवतीवरती, स्वतःच्या क्षमतेवरती. पण तशी झाली नाही. संधी साधूपणा केला, संधी साधली. आणि इथे जर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात उभं राहिलो आपण तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे दोन्ही एकाच विचारधारेचे आहेत, काँग्रेस आणि राष्ट्रवादी, यांच्याशी हात मिळवणी केली तर आपण मुख्यमंत्री बनू शकतो. आणि त्यांनासुद्धा तेच हवं होतं, भारतीय जनता पार्टीला रोखायचं होतं, देवेंद्र फडणवीस यांना रोखायचं होतं, म्हणून त्यांनी या नीतीला साथ दिली, या गद्दाऱ्याला साथ दिली. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे गद्दारी कोणाकोणाशी केली तर आपल्या पित्याशी, त्या शिवसैनिकांशी, पित्याच्या विचारधारेशी, भारतीय जनता पार्टीशी, त्या देवेंद्र फडणवीस यांच्याशी गद्दारी केली. परत ते आपले मतदार राजा, सर्वात मोठी गद्दारी म्हणजे मतदार राजाशी केली, ज्यांनी त्यांना निवडून दिलं, बहुमत दिलं. मित्रांनो तिथेच ते थांबले नाही, नंतर त्यांनी हिंदुत्वाशी सुद्धा गद्दारी केली. पालघरला या संतांची हत्या झाली आणि आजही गद्दारी करतायत ते. बांगलादेशामध्ये ज्या हिंदूंची हत्या होती आहे, त्यांची घर लुटली जाते, त्यांच्या आया बहिणीची इज्जत लुटली जाते, तर हे महाशय काय बोलतायत? केंद्र सरकारने निर्णय घ्यावा, केंद्र सरकारने कारवाई करावी. पण यांच्या मुखातून त्या हिंदूंसाठी एक शब्द निघाला नाही, ब्र निघाला नाही. आता पश्चिम बंगालमध्ये ज्या काय घटना घडत आहेत, ज्या काय बलात्कार होत आहेत, उत्तर प्रदेशमध्ये ज्या काय बलात्कार होत आहेत, म्हणजे त्या ममता बॅनर्जीच्या छत्रछायाखाली ज्या काय गोष्टी घडत आहेत तिथे मूक गिळून गप्प आहेत. तिथे हिंदूंची हत्या केली जाते, कत्तल केली जाते, हिंदूंची प्रतारणा होते, तिथे ते गप्प आहेत.
तसे ते अखिलेश यादवची पाठराखण करण्यासाठी, कारण तो इंडिया आघाडीचा घटक दल आहे, ही ममता बॅनर्जीसुद्धा त्या इंडिया आघाडीचे घटक दल आहे, त्यावेळी त्यांच्या मुखातून ब्र निघाला नाही. ते स्टालिनचा मुलगा सुपुत्र, तामिळनाडूचे मुख्यमंत्री, त्यांनी जर अकलेचे तारे तोडले होते. सनातनला तर त्यांनी डेंग्यू मलेरिया म्हटलं होतं, सनातनला नेस्तानाबूत नष्ट करण्याची त्यांनी भाषा केली होती, त्यावेळेसुद्धा यांच्या तोंडाला टाळी लागली होती. म्हणजे हिंदूंशी त्या सनातनशी गद्दारी केली. मित्रांनो लक्षात घ्या, कितपर्यंत ही व्यक्ती खाली उतरली, कितपर्यंत किती मर्यादा ओलांडल्या, किती मर्यादा ओलांडल्या व्यक्तीने. पण मर्यादित काय केलं, गद्दारी केली. कोणाकोणाशी केली त्याचा मी पाढा वाचून दाखवला तुम्हाला. अगदी हिंदुत्वाशी सुद्धा गद्दारी केली, हिंदूंशी गद्दारी केली. म्हणजे विचार करा मित्रांनो, आता तर त्यांच्या समर्थकांनी ते घोषित केलं. मी तुम्हाला म्हणालो ना, त्यांचे समर्थक. मग लोकसभेची निवडणूक आली, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये खोटं रेटलं, खोट्या गोष्टी पेरल्या गेल्या, संविधान खतरे में आहे, लोकतंत्र खतरे में असं करत मुस्लिमांचा एक गठ्ठा मिळवला मतदान, मुस्लिमांचा विश्वास संपादन केलं. ज्या औरंगजेबाला यमसदनास पाठवलं छत्रपती शिवाजीने, त्यांची महिमामंडन करायला लागले हे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची सुद्धा यांनी गद्दारी केली. अशी ही व्यक्ती मुसलमानचा कैवार घेऊन चालायला लागली, मुसलमानांचे तुष्टीकरण करायला लागली, म्हणजे हिंदूंची गद्दारी केली. कारण मुसलमानांनी जे काही मतदान ह्यांना केलं ते हिंदूंच्या विरोधात केलं, भारतीय जनता पार्टीच्या विरोधात नाही केलं मित्रांनो. जर उद्या भारतीय जनता पार्टी मुसलमानांचा एजेंडा घेऊन पुढे चालत असते तर त्यांनाही त्यांनी मतदान केलं असतं. पण भारतीय जनता पार्टी यांचे समर्थक कोण आहेत, समर्थन ती कोणाची करते तर हिंदूंचे करतायत. म्हणजे हिंदू त्या पार्टीचे समर्थक आहेत. मग कोणाचा विरोध केला आहे मुसलमानांनी? एक गठ्ठा मतदान देऊन 100% मतदान करून तर हिंदूंचा विरोध केला. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे गद्दारी कोणाशी केली तर हिंदूंशी केली. हिंदुत्व हे राष्ट्रीयत्व. म्हणजे विचार करा, वडिलांनी काय सांगितलं, पित्यांनी काय सांगितलं, त्यांची विचारधारा काय होती, त्यांची नीती काय होती, नीतिमत्ता काय होती, त्या नीतिमत्तेशी नीतीशी गद्दारी केली. कोणी केली? खुद्द उद्धव ठाकरे यांनी.
आता तुम्हाला मी म्हणालो होतो सुरुवातीलाच की त्यांच्या समर्थकांनी सुद्धा त्यांना गद्दार म्हटलं आहे, त्यांच्यावरती लेबल लावलं आहे. ते समर्थक कोण? तर 2024मध्ये जे लोकसभाची निवडणूक झाली त्यांच्यामध्ये त्यांना जिंकून आणण्यासाठी जो महत्त्वाचा वाटा ज्याने आपला निभावला ते वाटेकरू, ते आपला वाटा मागायला आलेत, आपण केलेल्याचा परतावा मागायला आले होते त्या मातोश्रीच्या बाहेर, आणि त्यांनी घोषणा लावल्या, उद्धव ठाकरे गद्दार आहे, उद्धव ठाकरे गद्दार आहे. हे कोण? तर त्यांचे समर्थक, ज्यांनी ह्यांना मतदान केलं, ह्यांना निवडून आणलं. मित्रांनो, त्यांच्याशी सुद्धा ह्यांनी गद्दारी केली, कारण वक्फ बोर्डबद्दल ज्यावेळी संसदेमध्ये विषय मांडले जात होते त्यावेळी यांच्या शिव उबाठाच्या खासदार काय झालेत, वॉकआउट करून गेलेत, संसदेबाहेर निघून गेलेत. आणि ह्या गोष्टीचा राग आल्यानंतर हे जे मुंबईमध्ये मुसलमान त्यांच्या अंधेरी भागातले त्यांच्या त्या मातोश्रीच्या आजूबाजूचे जे मुसलमान आहेत त्यांनी मोर्चा नेला आणि उद्धव ठाकरे गद्दार आहे अशा घोषणा दिल्या आणि उद्धव ठाकरेला आम्ही येत्या निवडणुकीमध्ये धडा शिकवू असं ते बोलून गेले. तर ते धडा शिकवतील नाही ते शिकवतील ते येणारा काळ दाखवेल, आणि मला वाटत नाही ते धडा शिकवतील. जर उद्धव ठाकरे आघाडीच्या सोबत जर लढलेत तर त्यांना झक मारत उद्धव ठाकरेला मतदान करावंच लागेल, कारण ती आघाडी हिंदुत्वाविरोधात उभी राहणार आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ती जी आघाडी उभी राहणार आहे ना, ते NDA आघाडी जी आहे तो हिंदुत्वाच्या विरोधात उभी राहिलेली आहे. त्यामुळे मुसलमान त्यांना मतदान करणार आहे, भले उद्धव ठाकरे हे त्यांच्याबरोबर कसेही वागो, कुठलाही नेता त्यांच्यावर कसेही वागो, कारण त्यांना फक्त काय करायचं, मुसलमानांना पुऱ्या जगामध्ये इस्लामिकरण करायचं आहे, गजवा हिंदच करायचं आहे. त्यामुळे त्यांना त्याच्याशी मतलब नाही. उद्धव ठाकरेंनी काल काय केलं होतं, परवा काय केलं होतं, त्यापूर्वी काय केलं होतं, आज काय केलं आहे, पुढे काय करणार आहे, त्याच्याशी मतलब नाही त्यांना. त्यांना मतलब एवढं आहे की जो हिंदुत्वाच्या विरोधात आहे, हिंदूंच्या विरोधात आहे, तो आपला नेता. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी काळजी करू नये, मुसलमान त्यांना मतदान करणार 100%, हे मी शब्द देतो त्यांना. आता देतील नाही देतील तर येणार काळ दाखवून देईल. पण मित्रांनो लक्षात आलं का, त्यांच्या समर्थकांनीही त्यांच्यावरती गद्दार म्हणून हा लेबल लावलेला आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का गद्दार कोण आहे, ह्या महाराष्ट्राचा गद्दार कोण आहे, ह्या महाराष्ट्रातील मतदारांचा गद्दार कोण आहे, ह्या महाराष्ट्रातील जनतेचा गद्दार कोण आहे, हिंदुत्वाचा गद्दार कोण आहे, त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा गद्दार कोण आहे, त्या शिवसैनिकांचा गद्दार कोण आहे, या शिवसैनिकांनी आपल्या रक्ताचा थेंब या जमिनीवर पाडलेला आहे त्या हिंदुत्वासाठी, आपला घाम गाळलेला आहे, त्या शिवसैनिकांचा गद्दार कोण आहे.
मित्रांनो, इथेच नाही विषय थांबलेला आहे. मी एक गोष्ट बोलायची राहिली, ते म्हणजे ते आपल्या भावांचे झाले नाही, भावंडांचे झाले नाही. जमीन जुमल्या त्यांनी ती लुबाडून खाल्ला, आपल्या भावंडांची सुद्धा गद्दारी केली. अशी व्यक्ती जी आपल्या भावंडांची, आपल्या सखे सोयऱ्यांची झाली नाही, ती आणखीन जगाची काय होणार, ती समाजाची काय होणार, ती राष्ट्राची काय होणार, ती त्या राज्याची काय होणार, ती ह्या जनतेची काय होणार? कोणाचीच होऊ शकत नाही. ती कोणाची होऊ शकते? फक्त मी, माझी पत्नी आणि माझा मुलगा, माझी मुलं, बस. त्यांचं कुटुंब एवढंच मर्यादित आहे. त्यांच्या नेत्यां मंडळींशी त्यांना काय लेणं देणं नाही. उद्या सकाळी आली तर सर्वांना ते लात मारू शकतात. मित्रांनो, लक्षात घ्या, उद्या जर ती वेळ आली तर ते सर्वांनाही लात मारू शकतात. जे आता त्यांचे पालखी वाहत आहेत त्या सर्व नेत्यांना ती जर वेळ आली, त्यांनी जर एखादा ब्र उच्चारला त्यांच्या विरोधात तर त्यांनाही ते लात मारू शकतात. कारण त्यांचं कुटुंब फक्त म्हणजे त्यांचा परिवार, त्यांची पत्नी आणि त्यांची मुलं आणि ते स्वतः. लक्षात आलं का मित्रांनो? गद्दार कोण आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. बोलायचं तरी काय, सॉरी, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.